तात्या हो तात्या <laughs> काय श्वास हे घ्या नारळ <laughs> दरा वहिनी कशाबद्दल बोरला पाणी लागलंय आमच्या आईला म्हणजे आमच्या खाली वावर होत तुझं तिथं बोर घेतला <laughs> का तुम्हाला सांगतो शंभर फुटवरच पाणी लागलंय तीनच्या मोटरीच आईल चांगलंच पाणी लागलं काय मग लय पाण्याचा प्रश्न होता प्यायचं भागत नव्हतं शेतीचं भागतच नव्हतं पाण्याचा प्रश्न शेतीचं पण भागलं <laughs> नाही खरंय बर का तुझं पाणी नाही तर शेतीला काय मजाच नाही बघ बरोबर पण आहे <laughs> तुझ्या गुरांच तरी भाग महत्त्वाचं आहे हा बर चला चांगले आता नवरा बायको कचून शेती करा बर का <laughs> <laughs> चालते चालते बघ याच्या घेऊन जाऊ नको नको सगळ्याला नारा वाटतो ना <laughs> <laughs> बर नको वहिनी नंतर येतो ना चला मला आहे ना गावात पण जायचंय मोटर आणावं लागन पाईप आणावं लागन हा आता ते एक वाढलं बघ तुझा <laughs> बरं जाऊ दे जावा चला येऊ का हा हा चालते चालते चाल। बरं झालं का बिचाऱ्याला पाणी लागले आपल्या शेजारच्या वावरातच का हा अगं आपलं रानात खाली चिटकूनच व्हाव त्याच हा ना तिथं बोर त्यांनी चांगलं झालं त्याला पाणी लागलं मी काय म्हणते आपण बी तिथच बोर मारायचं का तिथ म्हणजे आपल्याला थोडीफार गरज पडतेच ना अग आहे खरं मस्त बरोबर नाही ना वाटत असं आज त्याला पाणी लागलं म्हणून आपण लगेच बोर मारायचं तिथं अहो नाही म्हणलं तरी गावातली लोक म्हणतच होती कि तिथं लय पाणी आहे म्हणून मग आपण बोर मारला तर आपल्याला बी लागन पाणी आपली तशी अडचण उन्हाळ्या अग सगळं असं नाही ना काय हे बघ आज त्यांनी बोर घेतलाय म्हणून आपण लगेच बोर मारायचा उद्या शाजारी अजून एक मारण तिसरा येऊन मारण चौथा म्हणजे सगळंच पाणी वाटूळ करून टाकायचं का आपण अगं त्याला लागलंय ना पाणी उलट मला वाटतं आपण तिथं आता भविष्यात बोर न घ्यायचा दुसरीकडे कुठेतरी जागा बघितली पाहिजे एकाला पाणी लागलं म्हणून सगळ्यांनी पाय वाढण त्याच बरोबर आहे का तुम्हाला ना सांगितलेलं काय कळतच नाही आपल्याला होती आपल्याला पाणी तर नुसतं मी नाही एखाद्याला नशिबात जे ते आपल्याला असलच असं नाही उद्या समज त्याचं पाणी गेलं आणि आपलं गेलं दुसऱ्याच गेलं सगळ्यांनीच वडादान करण्यात काय अर्थ आहे उन्हाळ्यात पाणी सगळ्यांनाच कमी पडत पण म्हणून याच्या त्याचे शेजारी बोर नसतो मारायचा पाण्याचं योग्य नियोजन करायचं म्हणजे पाणी टिकत तुम्हाला कधी काय ऐकायचंच नाही करा काय करायचं ते तात्या तुमच्याकडे चाललो तुम्ही अरे राहतच गेलो आता तुझ्या मला बोर बी बघून आलो बर का चांगलं पाणी लागले की तुला भारी पाणी लागलंय एक काम होत तुमच्याकडे काय रे आता हे बघा माझ्याकडे सगळी दीड एकर जमीन आहे ते काय एका दिवसात भरणं होत आहे त्याच्यानंतर काय बोर बंदच राहतोय माझं असं म्हणणं होतं बोर बंद राहण्यापेक्षा तुमच्या विहिरीत जर पाणी सोडलं तर आईला लिबर होईन राह आम्हाला बी ना उन्हाळ्यात पाण्याची अडचण येते बर का थोडीफार पण तू जर असं केलं ना आमची पिकच जाते बघ ऊन हा सर ना आमचा भारी ना मग चालते मग जमल ना पाणी सोडलं तर जमन बर का पण या का काय आता कसं आहे तुला वावर आहे थोडच दीडच हे त्यात तुझ्या पाच सहा गाया बी आहेत मग एक काम करत जा ना तुझ्या वावरात चांगला माल घे आणि तुझ्या गायांना काय खायचं करायचं असेल का चा माझं खाल्लं वावर पडी घे त्यात करीत जा जमाल ना मग ल भारी काम होईल म्हणजे काय तू आमची पाण्याची नळ भागो आणि आमची जी जमीन शिल्लक राहते ती तू कर काय अर्धा एकरानी मला तरी काय होणार आहे पण माझी पाण्याची अडचण बघते तुझी गुरं जगते ना भारी झालं मग <laughs> चालतंय आणि बांधावर आहे ना बांधावर हत्ती गावात लावून टाकायचं बांध पडीक राहण्यापेक्षा हत्ती गावात गुरु जगते तुझी जमताय ना चालेल ठीक आहे मग आज भरणं होऊन जाईल मार का माझं उद्यापासून सोडतो पाणी मग चालेल खाली पाईप आहे ना त्या पाईपाला जोडून टाक वरती त्या विहिरीत पाणी ते आहेत ना पाईप मोकळेच आहेत हा मोकळेच आहेत चाल येऊ हो मग हा चालते चालते जाऊ ग मग हो काय आले का बोरची चौकशी करून आता आपल्याला बोर घेण्याची गरजच नाही पडणार काय सांगते मी रानात गेलो होतो म्हटलं याड़ा देऊन यावा पाणी कस काय बघा तिथं श्वास भेटला होता मला तो मला म्हणला की त्याचं जमीन थोडीच आहे आणि काय त्याचं पाणी देऊन एक दोन दिवसात होते तर तो, तो म्हणला राहिलेले दिवस मी भी तुमच्या विहिरीमध्ये पाणी सोडू का म्हणजे काय तो म्हणला बोर पण चालू राहील आणि तुम्हाला पाण्याची काय अडचण येणार नाही बघ तू म्हणत होती ना त्याच्या शेजारी बोर घ्या अगं असं उतावळ होऊन काही निर्णय नसतात घ्यायचे आपण मागितलं नाही ना तरी देणारी माणसं आपल्याला भर बरोबर देतात हा पण मी एक सांगितलंय बरं का त्याला की म्हणलं तुला जमीन थोडीची गाई गुरांना खायला करायला लागतं तू शेती किती करणार आणि त्यांना खायला किती करणार म्हणून मी म्हटलं आमचा अर्धा एकर तुकडा पडीक असतो ना खाली त्याच्यात तुझ्या गुरांनाच खायला करत जा म्हणजे काय त्याचं पण भागल चाऱ्याचा प्रश्न मिटल आणि आपला पाण्याचा प्रश्न मिटल आणि बांध जे असतात ना आपले त्या बांधावर काय होतं बोरी बाबळी काट्या काही उगवतं त्याला म्हणलं त्यापेक्षा आहे ना त्या बांधावरती सर हत्ती गवत लावून दे म्हणजे काय बांध स्वच्छ राहते होईल आणि बांधाला पण आपलं संरक्षण मिळेल चारी विचार करायचा असतो म्हणजे काय दोन्ही घरी दिवा लागला पाहिजे त्याच नुकसान नको आणि आपलं पण नुकसान नको समजलं लगे का लगेच शेजारी बोर घेऊन काय होत नाही अगं शेतकऱ्यांनी एकमेकांचे पाय नसतात वाढायचे एकमेकांना मदतीचा हात द्यायचा असतो आहे ना मग जावा पाणी घेऊन या आता पुन्हा आलतून आलोय